गेल्या काही दिवसापासून बाळापूर गावामध्ये कधीच इतिहासात लिहिलेला नव्हता हा दर्गा. ही खाजगी जागा आहे, तिथं काहीच नव्हतं. आमचं जन्मभूमी तिथली आहे, मी त्या गावातला व्यक्ती आहे आणि तिथं तिथं हा अधिकृत काहीच नसताना त्यांनी ते थड थडगं बांधलं आणि तिथं ते एक कार आपलं चादर चढून सांग सांगताय की इथं आम्हाला दर्गा करायचा आहे, इथं आम्हाला मस्जिद करायची आहे, आजूबाजूची जागा आम्ही ॲक्वायर करू. तुमची जिथं जुनी जागा आहे तिथं तुमचं ते करा ना. नवीन नवीन पुरं गावात तुम्ही प्रत्येक ठिकाणी जर कधी असे असे ठिकठिकाणी थडगे बांधून देशाल तर गावकरी काय करणार? मी गावात राहतो, रात्रंदिवस माय मावल्या माझ्याकडे येतात, भाऊ आम्हाला भीतीचं वातावरण होऊन गेलेलं आहे, हा दर्गा तुटला गेला पाहिजे. हा, आणि जर हे नाही तुटलं तर पुढं पुढं काय होईल बुवा? आता आम्हाला आजूबाजूच्या घरच्यांना झोप लागत नाही तेवढ्याकरता. ते म्हणतात की खूप खूप आता जर कधी हे प्रशासनाला सांगितलं गेलं तरी ते डोललं जात नाही आहे. आणि जर ती खाजगी जागेमध्ये ते जर दर्गा बांधत असतील तर मी माझ्या खाजगी जागेमध्ये मी शिवाजी महाराजांचा पुतळा का नाही उभा करण्यात यावा? जर कधी यांना सांगतोय की तुम्ही आता याच्यात काहीतरी करा, काहीतरी करा, हे काहीच नियोजन करा, ते खाजगी जागा आहे, मग मी माझ्या खाजगी जागेमध्ये मी शिवाजी पुतळा उभा करतो ना. हा, तेव्हा कोणी जर आलं तर मग मी ते एक तर मी माझा शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करेल आणि ते नाही झालं तर तुम्ही हा दर्गा तोडायला मी कारणीभूत राहील आणि तिथं जे होईल जसं होईल त्याला मी जबाबदार राहील. त्याच्याकरता मला जेलीत जरी जावं लागलं तरी चालेल. माझ्या माझ्यासोबत माझ्या गावकरी माझ्या मायमावल्यासोबत आहे आणि मी मी तो दर्गा तोडेल तेव्हाच राहीन.